गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात कबूतरखान्याबाबतचा वाद जोरात सुरू आहे. काही जण कबूतरखाने हटवण्याच्या निर्णयाचं स्वागत करत आहेत, तर प्राणीप्रेमी आणि जैन समाज या निर्णयाला विरोध करत आहेत. हा वाद केवळ कबूतरखान्यापुरता मर्यादित नसून गेल्या काही महिन्यात घडलेल्या काही घटनांमुळे जैन समाज आणि राज्य सरकार, विशेषतः भाजप यांच्यातील संबंध ताणले गेले आहेत. जैन समाज नाराज असल्याचे कारण काय? भाजपसाठी याचा अर्थ काय? जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्राजक्ता, तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. वादाची पार्श्वभूमी. दादर कबुतरखाना. दादर रेल्वे स्थानकाजवळील हा कबुतरखाना स्थानिक ओळख बनला होता, परंतु कबुतरांच्या मोठ्या संख्येमुळे विष्ठा व पिसांमुळे परिसरात श्वसनाचे आजार वाढले. याशिवाय तो रस्त्याच्या मधोमध असल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण होत होता. स्थानिक नागरिकांच्या तक्रारीनंतर मुंबई महानगरपालिकेने मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शहरातील कबुतरखान्यांवर कारवाई सुरू केली. मात्र कारवाईच्या वेळी काही लोकांनी विरोध केला. जैन समाजाने शांतिदूत यात्रा काढून या कारवाईचा निषेध केला. जैन समाजाची भूमिका. जैन व गुजराती समाजाचे म्हणणे आहे की कबुतरांना खाऊ घालणे हे त्यांचे संस्कार आहेत आणि जीवदया परंपरेचा भाग आहे. आवश्यक असेल तर खाऊ घालणाऱ्यावर कर लावा, आम्ही तो भरू. डोनाल्ड ट्रम्प सारखा पंचवीस टक्के नव्हे तर शंभर टक्के टॅक्स लावा, पण आमची परंपरा बंद करू नका. त्यांच्याकडून प्रशासनावर त्यांच्या धार्मिक परंपराबाबत असंवेदनशील असल्याचा आरोप केला गेला आहे. जैन समाजाच्या नाराजीचे कारण काय? एप्रिल दोन हजार चोवीस विलेपार्ले जैन मंदिराचा काही भाग पाडकाम. मुंबई महानगरपालिकेने विलेपार्ले येथील अवैध बांधकामाचा आरोप करत दिगंबर जैन मंदिराचा काही भाग पाडला. शहर दिवाणी न्यायालयाने मंदिराच्या विश्वस्त मंडळाला अंतरिम संरक्षणाची मुदतवाढ नाकारली आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आली. एकोणीस एप्रिल रोजी जैन समाजाने अंधेरी पूर्व येथील के ईस्ट वॉर्ड कार्यालयावर मुख्य मोर्चा काढला. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाने ही कारवाई वेळेपूर्वी झाल्याचं म्हटलं आणि निषेध केला. तसेच समाजातील लोकांशी सल्लामसलत करण्याची मागणी केली. जुलै दोन हजार चोवीस कबूतरखाने बंद. कबुतरांना खायला देणे हे जैन समाजासाठी जीवदयाचे प्रतीक मानले जाते. मंत्री उदय सामंत यांनी सार्वजनिक आरोग्याच्या कारणास्तव मुंबईतील एक्कावन्न कबूतरखाने बंद करण्याची घोषणा केली. त्यानंतर बीएमसीने शहरात कारवाई मोहीम सुरू केली. त्यांनी कबुतरांना खायला देणाऱ्या व्यक्तींकडून दंड आकारला आणि कबूतरखाने बंद केले. एकतीस जुलैला उच्च न्यायालयाने बेकायदा खाऊ घालणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. दोन ऑगस्टला दादर कबूतरखाना व इतर कबूतरखाने ताडपत्री झाकण्यात आले. त्यामुळे जैन समाजाने संताप व्यक्त केला. जुलै दोन हजार चोवीस कोल्हापूर नांदणी गावातील महादेवी हत्तीनीचे स्थलांतर. जैन मठात तीस वर्षाहून अधिक काळ असलेली महादेवी नावाच्या छत्तीस वर्षीय हत्तीनीला न्यायालयीन आदेशानुसार गुजरातमधील वनतारा हत्ती अभयारण्यात हलवण्यात आले.
तीस वर्ष जैन मठात असलेली हत्तीनी गुजरातमधील अभयारण्यात नेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने कायम ठेवला. हा निर्णय एका उच्चस्तरीय समितीच्या अहवालावर आधारित होता. अठ्ठावीस जुलै रोजी सर्वोच्च न्यायालयाने हा आदेश कायम ठेवला. त्यानंतर नांदणी आणि कोल्हापूरमध्ये आंदोलनं झाली. हजारो लोकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. धार्मिक आणि भावनिक संबंधांचा उल्लेख करीत लोकांनी तिला परत आणण्याची मागणी केली. महाराष्ट्राच्या राजकारणात जैन समाजाचे महत्त्व. महाराष्ट्रात सुमारे चौदा लाख जैन आहेत, जे देशातील जैन लोकसंख्येच्या बत्तीस टक्के आहेत. लोकसंख्या फक्त एक पॉईंट पंचवीस टक्के असली तरी त्यांचा राजकीय प्रभाव मोठा आहे. सर्वाधिक जैन समाज मुंबई पाच पॉईंट चार टक्के, मुंबई उपनगर तीन पॉईंट सात टक्के व औरंगाबाद पॉईंट आठ टक्के येथे आहे. महाराष्ट्र विधानसभेत जैन समाजातील सात आमदार असून त्यापैकी सहा भाजपाचे आहेत, तर सातवे आमदार भाजपाच्या नेतृत्वाखाली युतीचा भाग आहेत. ऐतिहासिकदृष्ट्या जैन समाज आर्थिक आणि निवडणुकीत भाजपाला पाठिंबा देत आला आहे. त्यामुळे ही नाराजी भाजपासाठी राजकीय धोक्याची घंटा ठरू शकते. सोशल मीडियावर भाजप हटाव, भारतीय संस्कृती बचाव अशा घोषणा उमटत आहेत. भाजपाची भूमिका काय? समुदायाची वाढती नाराजी लक्षात घेऊन भाजपाने वाद शांत करण्याचा प्रयत्न केला आहे. मंदिर पाडल्यानंतर भाजप नेत्यांनी आंदोलन आणि समर्थन मोर्चांमध्ये भाग घेतला. मंत्री मंगल प्रभात लोढा, आमदार पराग आळवणी आणि नगरसेवक मुरजी पाटील यांसारख्या भाजप नेत्यांनी या आंदोलनात सहभाग घेतला. भाजप कार्यकर्ते प्यारे खान यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाने तर या पाडकामाला गुन्हेगारी असं म्हटले. कबुतरांना खायला घालण्यावर बंदी आणल्यानंतर लोढा यांनी बीएमसीला एक पत्र लिहिले. त्यात त्यांनी इतर उपायांची मागणी केली. असे असले तरीही भाजपाने बचावात्मक भूमिका घेतली आहे. मंदिर पाडकाम आणि कबुतरांना खायला घालण्यावर बंदी या दोन्ही बाबतीत भाजपा अधिकाऱ्यांनी न्यायालयाच्या निर्देशांकडे लक्ष वेधले आहे. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या या कारवाईचा आणि जैन समाजाच्या नाराजीचा भाजपाला निवडणुकीत फटका बसेल का? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.